हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या मिनी व्लॉगमध्ये. तर आज आहे मकर संक्रांती. मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तर मकर संक्रांतीनिमित्त आज मी बनवते तिळगुळाचे पोळे. सारण तर मस्त झाले बघा. चला आता बनवून घेते मी पोळ्या. गूळ वितळायला लागलं की छान असा खरपूस रंग येतो आणि वाससुद्धा मस्त येतो. हे बघा, झाली एक पोळी बनवून. आता अजून एक बनवून घेते. झाल्या आपल्या सगळ्या पोळ्या बनवून, या खायला. आता पोळ्या तर बनवून झाल्या, आधी ही भांडी घासून घेते. हे नैवेद्याचं ताट तयार केलंय, आधी देवाला नैवेद्य दाखवून घेतो. इथे तिळगुळ तर मिळतच नाहीत, म्हणून मी घरातच ह्या रेवड्या बनवल्या आहेत. चला ह्यांना रेवडी देऊ आणि शुभेच्छा देऊ.
आमचे तिळगुळ सांडू नका, आमचे सुगंधी.
Thank you for watching.